माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, शिवजागर शंकराचे गाणे. माझा नंदी किती छान खूप रूपवान, नंदी किती छान के रूपवान, त्यावरी शोभे स्वारी शंकराची छान, त्यावरी शोभे स्वारी शंकराची छान. नंदी किती छान खूप रूपवान, नंदी किती छान खूप रूपवान, त्यावर शोभे स्वारी शंकराची छान, त्यावर शोभे स्वारी शंकराची छान. शुभ्र शुभ्र अंग त्याचे शिंगडोलदार, शुभ्र शुभ्र अंग त्याचे शिंगडोलदार, धन कर बांधा त्याचा सुंदर पिंडदार, धन कर बांधा त्याचा सुंदर पिंडदार. शंकराचे वाहन जगी मोठा मान, शंकराचे वाहन जगी मोठा मान. नंदी किती छान रूप किती वान, नंदी किती छान रूपवान, नंदी किती छान आणि खूप रूपवान. त्यावर शोभे स्वारी शंकराची छान, त्यावर शोभे स्वारी शंकराची छान. अंगावरी पा त्याचे चमकती झूल, अंगावरी पा त्याच्या चमकती झूल, माथ्यावरी शोभे त्याचे गुलालाचे फूल, माथ्यावरी शोभे त्याचे गुलालाचे फूल, गुलाबाचे फूल. गळ्यात घुंगराची माळ शोभे किती छान, गळ्यात घुंगराची माळ शोभे किती छान. नंदी किती छान किती रूपवान, नंदी किती छान किती रूपवान. त्यावरी शोभे स्वारी शंकराची छान, त्यावर शोभे स्वारी शंकराची छान. घुंगरू माळाने गळा सजविला किती, घुंगरू माळाने गळा सजविला किती, साक्षात भगवंत येईल प्रचिती, साक्षात भगवंत येईल प्रचिती. जगाच्या पोशिंदारा खरा करतो, जगाच्या पोशिंदारा खरा करतो, करतो कल्याण, जगाचा पोशिंदारा खरा करतो कल्याण. नंदी किती छान खूप रूपवान, नंदी किती छान खूप रूपवान. त्याच्यावरी शोभे स्वारी शंकराची छान, त्याच्यावर शोभे स्वारी शंकराची छान. माझा नंदी देवाचा थाटामध्ये चाल, माझ्या नंदी देवाचे थाटामध्ये चाल, भक्तांचा कैवारी खरा दीन दयाल, भक्तांचा कैवारी खरा दीन दयाल. भक्तापरी कोणातरी झाले नाही निदान, भक्तापरी कोणा कृपा करी झाले नाही निदान. माझा नंदी किती छान रूपवान, नंदी किती छान रूपवान, माझा नंदी किती छान तो रूपवान. त्यावर शोभे स्वारी शंकराची छान, त्यावर शोभे स्वारी शंकराची छान, त्यावर शोभे स्वारी शंकराची छान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.